नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मस्त मजेत ना? अरे वा, छान. विद्यार्थी मित्रांनो, मी मोरे प्रतिभा प्रकाश. आज आपण पाठ क्रमांक 23 मामाची आमराई या पाठाचा अभ्यास करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सुट्टी लागली की आपण कुठे जातो? अगदी बरोबर, मामाच्या गावाला, काकाच्या गावाला किंवा आत्याच्या गावाला आणि नाहीतर मग मावशीच्या गावाला. तर असं आपण कुठेतरी उन्हाळ्याच्या सुट्टीत जातो. कधी कधी आपण आपल्या पालकांबरोबर सहलीला सुद्धा जातो, बरोबर की नाही? आता आपल्या या पाठातली जी मुलं आहेत ना, ती त्यांच्या मामाच्या घरी आलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, मी अगोदर पाठ वाचन करते आणि नंतर मग तुम्हाला समजावून सांगते. ठीक आहे, ओके. आणि हो, प्रत्येक शब्दावर प्रत्येकाने बोट ठेवायचं आहे, म्हणजे काय होईल, मी जे वाचेल ते शब्द तुमच्या लक्षात येतील आणि त्या पद्धतीने तुम्ही वाचन करू शकाल. पाठ क्रमांक आहे 23, मामाची आमराई. ऐका म्हणा, उन्हाळ्याची सुट्टी लागली, कैलास मामाचा फोन आला. आम्ही मामाच्या गावी गेलो. मामाने आमराईत नेले. हिरव्या गार कैऱ्या पाहिल्या, तोंडाला पाणी सुटले. मामाने हे ओळखले, छान छान कैऱ्या तोडल्या, कैऱ्या कापल्या, फोडीना तिखट मीठ लावले. आम्ही आवडीने कैऱ्या खाल्ल्या. अतिशय सुंदर असा पाठ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं ना? तर पहा मित्रांनो, मामाची आमराई. तर मामा तर आपल्याला समजला की तो आपल्या आईचा भाऊ असतो, त्याला आपण मामा म्हणतो. पण आमराई म्हणजे काय? तर मित्रांनो, आम म्हणजे काय? आंबा. आणि राई म्हणजे दाट झाडी, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात, त्याला आमराई असं म्हणतात. आता जोपासलेली म्हणजे काय? तर त्यांची काळजी घेतलेली असते, त्यांची निगा राखलेली असते, त्यांना वेळेवर पाणी देणं, खत देणं, हे सगळं केलेलं असतं, त्याला म्हणायचं आमराई. तर अशी ही आमराई मामाची होती. उन्हाळ्याची सुट्टी लागली, कैलास मामाचा फोन आला. आता उन्हाळ्याची सुट्टी लागल्याबरोबर काय झालं, तर कैलास मामाचा फोन आला. आपला जो हा पाठ आहे ना, त्याचे लेखक, त्यांचा मामा जो आहे त्याचं नाव आहे कैलास. काय नाव आहे? कैलास. तर या कैलास मामाचा फोन आला. आम्ही मामाच्या गावी गेलो. मग काय झालं, आता मामाचा फोन आला म्हटल्याबरोबर भाचे मंडळींनी पटकन तयारी केली आणि मामाच्या गावाला जाण्यासाठी निघाले. सगळेजण मामाच्या घरी गेले. मामाने आमराईत नेले. आता मामाने काय केलं, या सगळ्या भाचे कंपनीला आमराईत नेलं. आमराई म्हणजे काय? अगदी बरोबर, हुशार आहात तुम्ही. राई म्हणजे दाट झाडी, जिथे आंब्याची अनेक झाडे लावून ती जोपासलेली असतात.
त्याला आमराई असं म्हणतात. मग तिथे आमराईत गेल्यानंतर हिरव्यागार कैऱ्या पाहिल्या. मुलांनी त्या हिरव्यागार कैऱ्या पाहिल्या आणि मग अहो त्यांच्या तोंडाला पाणी सुटले, कारण त्या हिरव्यागार कैऱ्या होत्या आणि त्या बघून सर्व भाचे मंडळीच्या तोंडाला पाणी सुटले. आणि मामाच्या हे लगेच लक्षात आलं. मामाने ते ओळखलं. ओळखलं म्हणजे काय, त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांनी काय केलं, छान छान कैऱ्या तोडल्या, त्या कैऱ्या कापल्या आणि फोडींना तिखट मीठ लावले. आपली आईसुद्धा असं करते की नाही, जेवणाच्या वेळेस आई छान त्या कैऱ्या कापते, त्याच्या फोडी करते आणि त्या फोडींना तिखट मीठ लावून आपल्याला खायला देते. तसंच आपल्या या कैलास मामाने पण केलं, कारण हे कुठे गेले होते सगळे आमराईत. आमराईत गेल्यावर त्यांनी ते तिखट मीठ लावलेल्या फोडी सगळ्यांनी आवडीने खाल्ल्या. आता लेखक काय म्हणते आपल्याला की आम्ही आवडीने कैऱ्या खाल्ल्या, बरोबर की नाही? कारण ते कैऱ्यांच्याच आमराईत गेले होते, म्हणून त्यांनी तिथं जाऊन त्या तिखट मीठ लावलेल्या कैऱ्या खाल्ल्या. कसा आहे पाठ, छान आहे ना? ओके. या पाठाचा चांगला अभ्यास करा, याच्यातील कठीण शब्द लिहा आणि पाठ करा. ओके बेटा, bye, take care, have a nice day.